टाकळी ढोकेश्वर येथे बबन महाराज पायमोडे यांच्या स्मारकामध्ये नगर दक्षिणचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी महिला बैठक आणि प्रचारसभा घेण्यात आली. या प्रचारसभेसाठी सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे, आमदार विजयराव औटी यांच्या पत्नी जयश्री औटी, धनलक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक आरतीताई कटारिया, पंचायत समिती माजी सदस्य प्रतिभाताई खिलारी, भाळवणी गावचे सरपंच रोहकले, भाजपा महिला तालुका अध्यक्ष अश्विनी थोरात, टाकळी ढोकेश्वर गावचे सरपंच सुनीता झावरे, वडगावचे सरपंच शिंदे, अंजनाताई बांडे, डॉक्टर स्वाती खिलारी, राणी गायकवाड, मथाबाई चव्हाण, शिलाबाई आल्हाट, मंगलबाई आल्हाट यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तर यावेळी धनश्री विखे यांचा सत्कारही करण्यात आला. महिलांनी सर्व क्षेत्रामध्ये पुढे आलं पाहिजे, तर महिलांनी दोन्ही उमेदवारांचा अभ्यास करूनच त्यांना मतदान करा. टीका करण्यापेक्षा आपली कामं ही नाव उंचावत असतात, असं यावेळी जयश्री औटी यांनी म्हटलं.
तुम्ही आजपासून तुमच्या घरात पण गुणगुणा, सगळं विसरतो आपण. मला वाटतं की घर तिथं टेन्शन, घर तिथं सगळे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात, पण तुम्ही स्वच्छ मनाने आणि सुंदर मनाने जर घरात काम केलं आणि या गाण्याच्या दोन ओळी आणि महिला तर मान हिंमत वरील लाखात एक असं म्हणून जर तुम्ही घरात गेलात आणि मी माझं घर चालवते, I am home maker असं म्हणून जर तुम्ही घरात गेलात तर नक्की काम करण्याची संधी तुम्हाला मिळते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या आई वडील आणि सासू सासऱ्यांचं काम करण्याचं जो माणूस ठरवतो आणि जो माणूस आपल्या आई वडिलांची आणि सासू सासऱ्यांची मनापासून सेवा करतो तो माणूस नक्की लोकसभेत आणि विधानसभेत पोहोचतो. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. हा माझ्या स्वतःचा, ज्या काही महिला माझ्याकडे येतात, काही महिलांचे प्रश्न असतात, काही घरात प्रॉब्लेम असतात, पण मी त्यांना सांगते की बाई ती बाई होती म्हणून तू त्या ठिकाणी आलेली आहे, त्यामुळे तिचं कारण मला सांगू नको, तिचे आशीर्वाद चांगले कसे मिळतील हे तू बघ. आणि जेव्हा तुम्ही मोठ्या माणसांचे आशीर्वाद घेता तेव्हा तुम्ही नक्कीच मोठे होता असं मला या ठिकाणी वाटतं.
तर यावेळी धनश्री विखे यांनी महिलांच्या अडचणी जाणून घेऊन त्यावर कशाप्रकारे काम करता येईल यासाठी मार्गदर्शन केलं.
तुमचे दादा दिल्लीमध्ये बसले तर तिथे तुमच्या ज्या अडचणी आहेत, जसं पाण्याची अडचण असेल किंवा काय असेल, जसं दादांनी सांगितलं की आम्हाला थोडा हातभार लागेल, तिथनं जे दादा तुमच्यासाठी पैसे मागतील, ज्या योजना तुमच्यासाठी तिथे बनवतील, कारण बऱ्याच काही योजना आहेत, घरकुल असेल किंवा राशन कार्डच्या ज्या योजना आहेत त्या दिल्लीमध्ये बनवतात, पण कधी कधी ते आपल्या परिसरातल्या लोकांना त्याही परवडत नाही, त्याच्यातही बदल करणं फार गरजेचं असतं. पण तिथे दिल्लीमध्ये आपला हक्काचा कुणीतरी माणूस पाहिजे जो सांगेल की तुम्ही इथे ज्या योजना बनवताय त्याच्यामध्ये थोडासा बदल करा, या योजना अशा नाही तर अशा बनवा जेणे की आमच्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक गावागावामध्ये ही योजना पोहोचेल आणि त्यांना परवडेल.
त्यासाठी मी सर्वांना हात जोडून विनंती करेल, कारण बाकीच्यांसारखी दमदाटी करून आम्हाला मतं मागता येत नाही, पण हात जोडून विनंती करेल की तुम्ही सर्वांनी 23 तारखेला मतदानाला जा. जसं ताईंनी सांगितलं की अभ्यास करा, जे उमेदवार आहेत त्यांचा अभ्यास करा. डॉक्टर सुजय विखे, मी त्यांची पत्नी आहे म्हणून मी चांगलंच सांगणार, मी विखे पाटील परिवाराबद्दल चांगलं सांगणार. तुम्हाला सर्वांना माहिती ते चांगलेच आहे, पण कोणाच्या मनामध्ये डाऊट असतं की या खरं बोलता का खोटं बोलता. तो जर डाऊट जर तुम्हाला क्लिअर करायचा असेल तर प्रत्येकाकडे फोन आहे. विखे पाटील परिवाराने आतापर्यंत काय केलं त्याची माहिती तुम्हाला प्रत्येकाला फोनवर मिळेल आणि दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारांनी आतापर्यंत काय केलेलं आहे, त्याच्या परिवाराने काय काय केलेलं आहे, त्यांच्यावर काय गुन्हे दाखल आहेत नाही आहेत, त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. त्या फक्त एकदा वाचून तुम्ही मतदानाला जा, जेणे की तुम्ही मनापासून मतदान कराल आणि तुम्हाला माहिती राहील की तुमचा मत जे आहे ते योग्य माणसाला तुम्ही देतायत की नाही, जे खूप गरजेचं आहे. पुढचे 5 वर्ष तुमच्या आयुष्याचे ते तुम्हाला कोणाच्या हातात द्यायचे आहे, तुमच्या मुलांचं भविष्य तुम्हाला कोणाच्या हातात द्यायचं हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळे 23 तारखेला तुम्ही सर्वांनी मतदानाला जा. तुमचे जितके नातेवाईक असतील त्यांना समजून सांगा, त्यांचे डाऊट क्लिअर करा. तुमचे जितके मुलं बाहेर शिकायला असतील, नोकरीला असतील, ज्यांचं मतदान इथे आहे त्यांना मतदानासाठी बोलवा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आपण मतदान केव्हा करत नाही किंवा केव्हा टाळतो, जेव्हा कोणताही उमेदवार आपल्याला आवडत नाही, आपल्याला त्याच्याकडनं काही अपेक्षाच नसतात. पण डॉक्टर सुजय विखे पाटील हे न्यूरोसर्जन आहेत, ज्यांनी आपलं शिक्षण सोडून आज लोकांच्या सेवेसाठी ते उतरत आहेत. जर आपण आज त्यांना तुम्ही साथ दिली नाही तर शिकलेले लोक परत राजकारणात उतरायची हिंमत करणार नाही.
यावेळी टाकळी ढोकेश्वर परिसरामधील सविता चव्हाण, शारदा विलास झावरे, वैशाली ढोस, जनाबाई झावरे, सुमन झावरे, मुमताज हवालदार, आयेशा हवालदार आणि महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पप्पू पायमोडेसह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.